नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला पाणी पिण्याची योग्य पद्धत, योग्य प्रमाण आणि योग्य वेळ माहीत असेल तर पाणी हे स्वतःच एक औषध आहे. मग आयुर्वेदातील सिद्धांतानुसार पाणी हे अनेक आजारांपासून दूर राहण्याचे एक मोठे कारण मानले जाते आणि अनेक तज्ज्ञांनी असेही म्हटले आहे की जर योग्य प्रमाणात, योग्य वेळ आणि योग्य पाणी पिण्याची पद्धत पाळली तर माणूस 100 वर्षांचे अगदी आयुष्य आरामात जगू शकतो. म्हणून ह्या एका व्हिडिओमधून जास्तीत जास्त फायदे आणि स्पष्टता मिळवण्यासाठी मी हा व्हिडिओ 5 विभागामध्ये विभागला आहे, ज्यामध्ये पहिला म्हणजे आपण पाणी कसे प्यावे, दुसरा म्हणजे आपण किती पाणी प्यावे, तिसरा म्हणजे आपण पाणी कधी प्यावे, चौथा म्हणजे आपण कोणत्या वेळी पाणी प्यावे आणि पाचवा म्हणजे आपण कोणते रोग टाळण्यासाठी पाणी कधी आणि कसे प्यावे. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया. मी आहे drpathan आणि माझ्या चॅनलवर आपलं खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपण पाणी कसे प्यावे म्हणजे पाणी पिण्याची योग्य पद्धत याबद्दल बोलूया. आता पहा, पाणी फक्त आपल्याला हृदय, बीपी, वजन कमी करणे, वजन वाढणे, निद्रानाश आणि अशा अनेक समस्यांपासून वाचवू शकते. जर आपल्याला योग्य मार्ग माहीत नसेल तर बद्धकोष्ठता, गॅस, यकृताच्या अनेक समस्या, आम्लपित्त, IBS, आळस, किडनी स्टोन, रोगप्रतिकारक शक्ती, ॲक्ने, पिंपल्स आणि अशा अनेक समस्या उद्भवू शकतात. आयुर्वेद सांगतो की पाणी तुमच्या शरीरात जसे जाते ते तुमचे आरोग्य ठरवेल. म्हणून तुम्हाला सर्वात आधी लक्ष देणे आवश्यक आहे की तुम्ही खूप लवकर पाणी पिऊ नये. तुम्ही जितक्या लवकर पाणी पिता तितक्या लवकर तुमचे शरीर लघवीद्वारे बाहेर टाकते आणि ते वापरण्यास असमर्थ होते. तुम्ही जितके जास्त पाणी लहान गोटात प्याल तितकेच तुमचे शरीर त्यात असलेले पोषक तत्व शोषण्यास सक्षम असेल. खूप लवकर पाणी पिल्याने किडनीवर नकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे 4 आजार खूप लवकर होतात. जर आपण एकाच वेळी पाणी पिले तर अपेंडिसायटिस, हर्निया, हायड्रोसिल आणि इतर अनेक किडनी समस्या उद्भवू शकतात. म्हणून आपण लहान घोटात पाणी प्यावे. आता आपण पाणी घोट घोट पिऊया याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की आपण गरम दुधासारखे पाणी प्यावे, म्हणजेच आपल्याला हळूहळू आणखी एक घोट घेत राहावे लागेल. आता पाणी तोंडात 2-3 सेकंद फिरवा आणि ते प्यावे, जेणेकरून आपल्या तोंडातील लाळ आपल्या पाण्यात मिसळू शकेल. आणि हा सर्वात शक्तिशाली पाचक रस आहे जो आपल्या तोंडात कमीत कमी प्रमाणात असतो, म्हणून पाणी खूप हळूहळू प्यावे. दुसरा म्हणजे पाणी नेहमी बसून प्यावे. तुम्ही कधीही उभे राहून पाणी पिऊ नये. असे केल्याने किडनी पाणी योग्यरित्या फिल्टर करू शकत नाहीत आणि जेव्हा गाळण्याची प्रक्रिया पूर्ण होत नाही तेव्हा त्यात समस्या निर्माण होतात. तेव्हा शरीरात विषारी पदार्थ जमा होऊ लागतात, जे नंतर अनेक रोगांचे कारण बनतात. आणि उभे राहून पाणी पिल्याने वायुदोष, ज्याला वात दोष असेही म्हणतात, ते वाढू लागते, ज्यामुळे सांधे दुखू शकतात आणि संधिवात देखील होऊ शकतो. म्हणून पाणी नेहमी बसून प्यावे. पुढची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्ही कधीही प्लास्टिकच्या बाटलीत पाणी पिऊ नये. ते कोणत्याही परिस्थितीत टाळा. नेहमी काचेच्या बाटलीत पाणी पिण्याचा प्रयत्न करा. स्टील किंवा तांब्याच्या बाटलीत पाणी पिणे चालेल. जर तुम्ही चार्ज केलेले पाणी पित असाल तर ते देखील सर्वोत्तम आहे, परंतु प्लास्टिक कोणत्याही परिस्थितीत टाळले पाहिजे. तिसरे म्हणजे अनेक लोकांना तोंडापासून दूर ठेवून पाणी पिण्याची सवय असते. अशा प्रकारे हवा तोंडात जाते, ज्यामुळे तुम्हाला पोटदुखी येते आणि हेच आपल्यासाठी सांधेदुखीचे कारण बनते. तर आता व्हिडिओच्या दुसऱ्या भागात येऊया की आपण किती पाणी प्यावे. आता पाणी अशी गोष्ट मानली जाते की जे आपण कधीही पिऊ शकतो. तुम्हाला हवे तितके पाणी प्यावे, तुम्हाला हवे तसे पाणी प्यावे, फक्त पाणीच असते ना, पण असे नाही. बरेच लोक जास्त पाणी पिऊ लागतात. अलीकडेच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता ज्यामध्ये असे म्हटले होते की तुम्ही जितके जास्त पाणी प्याल तितके तुम्ही निरोगी राहाल आणि शरीर डिटॉक्सिफाय करत राहील. आणि हे अजिबात खरे नाही. शरीराला हायड्रेशनची आवश्यकता असते, परंतु जर जास्त पाणी आपल्या पेशीत भरू लागले तर ते मेंदूच्या पेशीत देखील भरू लागते आणि हे आपल्यासाठी खूप धोकादायक असू शकते. म्हणून किती पाणी प्यावे हे हवामान कसे आहे, हिवाळा असो वा उन्हाळा असो, त्यानुसार पाणी कमी असेल की जास्त असेल, अशा अनेक घटकावर अवलंबून असते. ते एखाद्या व्यक्तीच्या वजनावर देखील अवलंबून असेल. पाणी शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकण्यास खूप मदत करतात आणि अंदाजे 2 ते 3 लिटर पाणी आपल्याला शरीरात मल, घाम आणि लघवीद्वारे बाहेर पडते. जर आपण ते सोप्या भाषेत समजावून सांगितले तर जर तुम्हाला खूप घाम येत असेल किंवा शारीरिक थकवा येत असेल तर तुम्ही 4 ते 6 लिटर पाणी प्यावे. मी एका सामान्य प्रौढ व्यक्तीबद्दल बोलत आहे, परंतु सामान्यतः तुम्ही 3 ते 4 लिटर पाणी पिणे योग्य आहे, जे एका दिवसात 8 ते 12 ग्लास असू शकतात. जर तुम्ही एका दिवसात भरपूर फळे किंवा फळांचा रस घेत असाल तर तुमच्यासाठी 2 लिटर पाणी देखील पुरेसे आहे, परंतु 1.5 लिटरपेक्षा कमी पाणी पिल्यास आपल्याला डिहायड्रेट करू शकते. खरं तर हिवाळ्यातही तुम्ही इतके पाणी प्यावे, म्हणजेच 1.5 लिटर पाणी. जरी तुम्ही ते कोमट प्यायले तरी चालेल, परंतु तुम्ही कधीही 1.5 लिटरपेक्षा कमी पाणी पिऊ नये. जर तुम्ही कमी पाणी प्याले तर बद्धकोष्ठतेची शक्यता खूप वाढते आणि तुम्ही एकाच वेळी जितके तहान लागेल तितकेच पाणी प्यावे किंवा तुम्ही एक ग्लास पाणी घोटभर प्यावे. आता आपल्याला कसे कळेल की आपल्या शरीरात पाण्याची कमतरता आहे किंवा नाही? तर हे सांगण्यासाठी सर्वोत्तम मार्ग म्हणजे आपल्या लघवीचा रंग. आपल्या लघवीचा रंग गडद होत चालला आहे किंवा आपली त्वचा निस्तेज होत आहे, याचा अर्थ असा की आपल्याला जास्त पाणी पिण्याची गरज आहे. परंतु जर लघवी पूर्णपणे स्वच्छ असेल तर ह्याचा अर्थ असा की आपण योग्य प्रमाणात पाणी पित आहोत. आता आणखी एका गोष्टीकडे लक्ष द्या. किडनीचे काम वाढते आणि रक्तातील सोडियमची पातळी कमी होऊ शकते. जर आपण 5 लिटरपेक्षा जास्त पाणी प्यायलो तर ते एखाद्या समस्येचे कारण किंवा खूप मोठ्या समस्येचे कारण बनू शकते. आपल्याला नेहमीच दिवसानुसार पाणी प्यावे लागते, म्हणजेच दिवसाच्या सुरुवातीला जास्त पाणी प्यावे आणि जसे जसे दिवस पुढे जाईल तसे तसे पाणी कमी प्यावे लागते. म्हणजेच दिवसाच्या शेवटी पाण्याचा वापर कमी करावा लागेल. तुम्ही उठताच पाण्याचा वापर वाढवावा लागेल. म्हणजेच तुम्ही सकाळी उठताच जास्तीत जास्त पाणी पिऊ शकता. आता व्हिडिओच्या तिसऱ्या भागात येऊया की सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्ही पाणी कधी प्यावे. पण त्याआधी तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की तुम्ही पाणी कधी पिऊ नये. हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे की जेवणानंतर तुम्ही अजिबात पाणी पिऊ नये. तुम्ही तुमच्यासोबत पाणी ठेवले पाहिजे, जेणेकरून जर तुम्हाला गुदमरणे किंवा जास्त मिरच्या खाव्याशा वाटल्या किंवा कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत पाणी पिता येईल. म्हणून अन्न खाल्ल्यानंतर पाणी पिल्याने आपली पचनशक्ती शांत होते. अन्न पचवण्यासाठी बाहेर पडणारे आपले हायड्रोक्लोरिक ॲसिड किंवा उर्वरित पाचक रस पातळ होतात. म्हणून आपल्याला अन्नाचा पचन होत नाही, उलट आपले अन्न कुजते आणि त्यातून विषारी पदार्थ तयार होतात. आणि अनेक लोकांच्या शरीरातील अनेक प्रकारचे आजार फक्त या एका गोष्टीने बरे झाले आहेत की त्यांनी जेवताना अन्न चावून खाल्ले आणि खाल्ल्यानंतर त्यांनी किमान 10 मिनिटे असेच बसून राहिले आणि खाल्ल्यानंतर किमान 45 मिनिटे त्यांनी पाणी पिले नाही. तुम्ही देखील हेच केले पाहिजे, तुम्हाला ते आवडेल. हो, तुम्ही जेवणादरम्यान 1 किंवा 2 घोट नक्कीच पाणी घेऊ शकता. आणखी एक गोष्ट म्हणजे जर तुम्हाला बद्धकोष्ठता टाळायची असेल तर तुम्ही त्यासाठी जास्त पाणी प्यावे, पण जेवणादरम्यान किंवा जेवणानंतर अजिबात पाणी पिऊ नका. तर पाणी कधी प्यावे?
सकाळची लाळ ही सर्वोत्तम प्रभावी लाळ आहे. जेव्हा ती आपल्या पोटात जाते तेव्हा ती विषारी पदार्थ काढून टाकते, पोटातील आम्लयुक्त वातावरणाला आराम देते आणि सकाळी पाणी पिऊन पोट आणि आतडे दिवसभर आरामशीर राहतात. मूळव्याध, पित्ताशयाचे दगड, कोलायटिस, अल्सरची समस्या, बद्धकोष्ठता या सर्व समस्या सकाळी पाणी पिल्याने आयुष्यात कधीच होत नाहीत आणि जर त्या झाल्या तर त्या हळूहळू कमी देखील होऊ लागतात. सकाळी कोमट पाणी प्यावे, कारण सकाळी कोमट पाणी तुमच्या इंटरनल ऑर्गन्सच्या सर्क्युलेटरी सिस्टीम सक्रिय करते आणि रात्री किंवा झोपेदरम्यान वाया गेलेले पाणी ताजेतवान करते. आणि विशेषतः जर तुम्ही वजन कमी करत असाल किंवा डिटॉक्स करू इच्छित असाल किंवा एखाद्याला संधिवात असेल तर सकाळी कोमट पाणी नक्कीच प्यावे. सकाळी प्यायलेले हे कोमट पाणी आपल्या मळमध्ये जाऊ न शकणारे हे विषारी पदार्थ पाण्याने बाहेर पडतात आणि शरीरातून विषारी पदार्थ काढून टाकतात. फक्त लक्षात ठेवा की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर एखाद्याला ॲसिडिटी असेल तर त्याने सकाळी गरम किंवा कोमट पाणी पिऊ नये, त्याने फक्त सामान्य पाणी प्यावे. रात्री झोपेतून उठल्यानंतर पाणी पिऊ नये किंवा जर कोणी पाणी अनेक वेळा अचानक जागे झाले तर त्याने एक घोटपेक्षा जास्त पाणी पिऊ नये, कारण यावेळी शरीर खूप मंदावलेले असते आणि अनेक वेळा शरीराला स्पर्श न करता हे थेट पाणी किडनीमध्ये फिल्टर करण्यासाठी पोहोचते, जिथे ते फायद्याऐवजी आपल्याला नुकसान पोहोचवू शकते. जर तुम्ही रात्री लघवी करण्यासाठी उठत असाल किंवा जास्त पाणी पित असाल तर तुम्हाला पुन्हा झोप येण्यास त्रास होईल. म्हणूनच एक घोट पाणी प्या आणि झोपे जावा. जसे की तुम्हाला सांगितलं होतं की जेवणानंतर पाणी पिऊ नका, तसे कोणतेही फळ खाल्ल्यानंतर 15 मिनिटे पाणी पिऊ नका, कारण यामुळे पचन प्रक्रिया खूप मंद होते आणि बऱ्याच प्रकरणामध्ये लोकांच्या शरीरात कफ जमा होतो. जर फळांसोबत लगेच पाणी प्यायलो तर कफ वाढू लागतो. गरम काहीही खाल्ल्यानंतर तुम्ही पाणी पिऊ नये आणि गरम द्रव पिल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, कारण जर आपण गरम द्रव पिल्यानंतर लगेच पाणी पिले तर ते आपले दात, हिरड्या आणि आपल्या संपूर्ण तोंडाच्या आरोग्याला हानिकारक पोहोचवते. म्हणून तुम्ही दर तासाने एक ग्लास पाणी नक्कीच प्यावे आणि तहान लागल्यानंतर नक्कीच पाणी प्यावे. जेव्हा जेव्हा तुम्हाला घाम येतो किंवा तुम्ही बाहेरून आला असाल किंवा जिममध्ये व्यायाम केला असाल तेव्हा तुम्ही लगेच पाणी पिऊ नये. असे केल्याने समस्या निर्माण होतात आणि अनेक प्रकारचे आजार होण्याची शक्यता वाढते. म्हणून थोडा वेळ बसा आणि जेव्हा तुमचे शरीर सामान्य तापमानात येते तेव्हा तुम्ही हळूहळू बसून पाणी नक्कीच प्यावे.
आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये येऊया की आपण पाणी कसे प्यावे. हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे की पाणी सामान्य खोलीच्या तापमानावर आणि थोडेसे कोमट किंवा कोमट पाणी प्यावे किंवा दररोज सामान्य तापमानावर प्यावे. आपण कधीही थंड पाणी पिऊ नये, आपले शरीर ते स्वीकारत नाही. थंड पाणी आपले पाचन कमकुवत करते, रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, सांध्याची जागा वाढवतात. थंड पाणी प्यायल्यास आयुष्यात कधीही वजन कमी होणार नाही. थंड पाणी आपल्या शरीरात अन्न जड करते, ज्यामुळे आपले पाचन, आपले चयापचय देखील कमकुवत होते. कोमट पाणी प्यायल्याने आपली पाचनशक्ती वाढते आणि पोट देखील योग्यरित्या स्वच्छ होते. परंतु जर तुम्हाला थोडेसे थंड पाणी प्यायचे वाटत असेल तर फ्रीजऐवजी भांडे किंवा मटक्यातून पाणी प्यावे. शक्य तितके प्लास्टिकच्या बाटलीमध्ये पाणी पिणे टाळा, कारण तुम्ही पाणी पित नाही तर विष पित आहात. आता या व्हिडिओच्या शेवटच्या भागात येऊया. पाणी कसे आणि किती प्यावे, कोणत्या फायद्यासाठी पाणी प्यावे. पाणी कमी प्यायल्याने आपल्याला उच्च रक्तदाब होऊ शकतो आणि हृदयाशी संबंधित अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. अनेकांना हृदयाच्या समस्या का होत आहेत हे माहीतच नसते. त्यांचा हृदयावर नकारात्मक परिणाम होतो, त्याचा सोडियमच्या पातळीवर नकारात्मक परिणाम होतो, कारण कमी पाणी प्यायल्याने मेंदूमध्ये व्हॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन बाहेर पडतो, जो आपल्या रक्तवाहिन्या अरुंद करतो आणि सोडियम धारणा निर्माण करतो. म्हणून जर पाणी योग्यरित्या प्यायले नाही तर मेंदू शरीराला रक्तदाब वाढवण्याचा संकेत देतो, कारण पाणी आपल्या रक्तात जाते आणि त्यात मिसळते. आणि पुढची गोष्ट काळजीपूर्वक ऐका की जर तुम्ही आंघोळीपूर्वी आणि आंघोळीनंतर थोडा वेळ एक ग्लास पाणी पिला तर ते तुमच्या रक्तदाबाचे नियंत्रण करण्याचे काम करते. पुढे तर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी 1 किंवा 2 घोट पाणी पिला तर तुम्हाला रात्रभर हायड्रेट ठेवेल, तुमचे शरीर स्वच्छ करेल, तुमच्या शरीरातील सोडियम काढून टाकेल. म्हणून झोपण्यापूर्वी 2 घोट पाणी पिल्याने हृदयविकाराचा धोकाही मोठ्या प्रमाणात कमी होतो. येथे आणखी एक गोष्ट लक्षात ठेवावी ती म्हणजे झोपण्यापूर्वी जास्त पाणी पिऊ नये, अन्यथा त्याचा आपल्या मूत्राशयावर नकारात्मक परिणाम होईल आणि रात्री वारंवार उठून लघवी करावी लागेल, ज्यामुळे झोपेचा त्रास होईल. पुढे जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर सकाळी कोमट पाणी नक्कीच प्यावे. जर तुम्हाला हायपर ॲसिडिटी असेल तर कोमट पाणी पिणे टाळा, अन्यथा सकाळी कोमट पाणी नक्कीच प्या आणि पाण्याला तुमचे मल्टीव्हिटॅमिन बनवा. तर मित्रांनो, जर पाणी योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी पिला तर हे पाणी आपल्यासाठी औषध बनते, ते आपल्याला निरोगी ठेवते. मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर देखील करा, जेणेकरून अधिकाधिक लोकांना त्याचा फायदा होईल. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.